देवीची स्तुती तीन तीन वेळा चालते, मग लावणी नको का?
बर बर, ऐका.
लाज धरा पाहुणा जरा, जनाची मनाची, जनाची मनाची. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. लाज धरा पाहुणा जरा, जनाची मनाची. लाज धरा पाहुणा जरा, जनाची मनाची, जनाची मनाची. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. डावा डोळा मिटूनी खुलवू नका हो, डावा डोळा मिटूनी खुलवू नका हो. फिरी फिरी हसुनी हिनवू नका हो, हिनवू नका हो. आठवण जपली मी, आठवण जपली मी तरणेपणाची, तरणेपणाची. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. अंगावर घेतला अंकुराचा साज, अंकुराचा साज. अंगावर घेतला अंकुराचा साज, अंकुराचा साज. सुखा संग दुःखात घेतल मी मोज, सुखा संग दुःखात घेतल मी मोज. पुरामध्ये निशाणी, पुरामध्ये निशाणी सख्या सजनाची, सख्या सजनाची. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. हरपल भान हो येडकीच झाले, हरपल भान हो येडकीच झाले. नाच नाचून मी घामामध्ये न्हाले, घामामध्ये न्हाले. माती झाली बाई माझ्या, माती झाली बाई माझ्या रूपाची गुणाची, रूपाची गुणाची. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. लाज धरा पाहुणा जरा जनाची मनाची, लाज धरा पाहुणा जरा जनाची मनाची, जनाची मनाची. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची.
पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची.
अप्रतिम सुंदर अशी लावणी आता आपण बघितली, योगेशनी जी सादर केली आहे. आपण आता म्हणजे योगेशचे बाबा सुद्धा इथे आहेत.
नमस्कार.
काका, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की योगेशने लावणी नृत्य करणं तर ह्या गोष्टीला तुमच्या समाजामध्ये, म्हणजे एकंदर समाजामध्ये स्वीकारणं ही खूप कठीण गोष्ट गेली असेल, तर त्या बाबतीतला एखादा अनुभव आहे का?
बरोबर आहे. योगेश जेव्हा सुरुवातीला लावणी करायला लागला तेव्हा तो चोरून करायचा आणि नंतर मला माझ्या मित्रांनी सांगितलं की तू जाऊन पहा, आणि मी पाहिलं तर तेव्हा मी म्हटलं याच्यामध्ये खरंच कधी स्पार्क आहे आणि जर माझ्या नकळत त्याने केलं तर त्याची घुसमट होईल आणि त्याची घुसमट होऊ नये. आणि शेवटी काय माहिती की सुरुवातीला लोक बोलत जातात, कारण मोठमोठ्यांचे मोठमोठे होऊन गेले, कारण काय माहिती हे म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पोहण्यासारखं आहे आणि ते मला कितपत जमलं मला माहिती नाही, पण मला आज तरी मला एवढं समाधान आहे की माझा मुलगा खूप लोकांना हसवतो आणि रडवतो पण एवढं बस.
आज जेव्हा त्याची लावणी बघता तुम्ही तर मला असं वाटतं की आता तुमच्याकडे असे क्षण जास्त असतील की अरे वा, खरंच तुम्ही हे स्वीकारल्यामुळे असेल, पण आता लोक कौतुक जास्त करत असतील.
होय. तसं काय असतं की एक म्हणजे असे म्हणे की आपलं कुठं थोडं नाव झालं की तो आपला माणूस होतो आणि कुणाचा झेंडा पडला किंवा काय झालं की तो आमचा नव्हे आणि त्याला नेहमी हे, आणि ती शेवटी रीत आहे जगाची, जग जगाच्या रीतीने चालणार.
हा, बरोबर, अगदी अगदी
त्याच्यामुळे काय सुरुवातीपासून तर तुम्ही मी याला पण सांगितलं आपण फार मनावर घ्यायचं नाही, आपण आपलं काम करत राहायचं, आपल्या कामाची योग्य पावती आपल्याला मिळेल. आणि आपण सगळ्याच गोष्टी आपण समजा आपल्या आजूबाजूच्या नातेवाईकांना किंवा कुणाला खुश करण्यासाठी करायचं नाही, शेवटी स्वतःला काय आवडतं ते पण, आणि तुला जे आवडतं ते तू केलं तर तुला त्याच्यामध्ये आनंद मिळेल, इतरांना आनंद मिळेल आणि तुझी प्रगती होईल. पण बाकी काय.
निश्चितच मला असं वाटतं की खरोखर योगेशच्या आजच्या यशामध्ये त्याच्या घरच्यांचा, त्याच्या वडिलांचा फार मोठा सहभाग आहे हे आपल्याला निश्चितच आता कळलं असेल, कारण एक मोठा आधार त्याला घरच्यांकडनं मिळालेला आहे.
दीदी, योगेशच्या या अप्रतिम बहारदार अशा लावणीबद्दल आपल्याला काय म्हणायचं?
मी योगेशच्या बरोबर त्याच्या वडिलांचं अभिनंदन करते. आज ह्या स्तराला येऊन पोचायला कारण वडील आहेत. वडिलांच्या म्हणजे कृपेमुळे आज इतकं झालं. आणि योगेश, अजून जग मोठं आहे, पुष्कळ मोठं आहे, तू खूप पुढे वाढशील, काळजी करू नको.
जगात सगळा दूर जा आणि हे प्रसिद्ध कर की लावणी हा प्रकार हलका नाही, हे नृत्य आहे. याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. कथ्थकचं अंग आहे, कबूल आहे, परंतु तरी देखील अभिनय आहे ना. शेवटी तू रडायला लागलास ना, का रडलास? कारण की तुला त्याची जाणीव झाली की आपण हे करतो ते का करतो, पोटासाठी करतो. बरोबर आहे. फार चांगला नाचलास बाबा तू, जे तुला खूप मोठं आयुष्य देव.
तर योगेशची ही लावणी आपल्याला कशी वाटली?
खूप चांगली लावणी केली. याच्यामध्ये अभिनयाला खूप वाव होता आणि तो तू अभिनय करून दाखवलास. इथे कित्येकांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. अर्थात ती लावणीसुद्धा तशीच आहे ती. तुला माहिती आहे ही कोणाची लावणी आहे ती?
ही विठाबाईंची लावणी आहे.
मी मुंबईमध्ये अनेक ठिकाणी कार्यक्रम पाहिलेत जिथं मुलगे मुलीचा रोल करून लावण्या सादर करतात, पण इतकं जवळून बघण्याचा योग मला आज आला. ते थिएटरमध्ये आम्ही बघतो आणि मग बाहेर जातो, पण तू आज या ठिकाणी लावणी करत असताना एक वेगळं रूप मला त्याच्यामध्ये दिसलं. म्हणजे याच्या पुढे मी आता जाताना ते रूप घेऊनच मी पुढे जाईन आणि त्या मुलांना त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने आम्ही त्यांना जज करू किंवा त्यांना पाहू असं. म्हणजे मुंबईमध्ये थोडंसं त्याला डायव्हर्शन मिळतं, पण ते नको आहे आम्हाला सुद्धा. आम्हाला सुद्धा आवडतं त्यांच्यामध्ये कला आहे आणि ती कला त्यांनी सादर करावी. पण आज मी या ठिकाणी फार वेगळीच ती कला मला माझ्यासमोर आलेली आहे. त्या सलाम माझा त्याला.
Thank you sir.
धन्यवाद.
म्हणजे आता छोट्याशा विश्रांतीची गरज आहे.
मग भेटूया ना एका छोट्याशा विश्रांतीनंतर लगेच.
हमाम धिनाधिन धा, हमाम धिनाधिन धा.
काय हो दे मामा?
हा काय हो बाई?
आवडलं का?
हा छान म्हणताय की हो.
मग जायचं देवाला?
हा चला जाऊया.
करूया आरती, निघूया देवाला.
हा चला.
ಆರತಿ ಮಾಡಿ ರೇ ದೇವಿದ ಆರತಿ ಬೆಳಗಿರೆ, ಆರತಿ ಮಾಡಿ ರೇ ಎಲ್ಲೋಗ ಆರತಿ ಬೆಳಗಿರೆ. ಆರಂಭೆ ಆರತಿ ದೇವಿದ ರಂಬೆ ರೈವಾಗ, ರಂಬೆ ಆರತಿ ಎಲ್ಲೋಗ ರಂಬೆ ರೈವಾಗ. ಆರಂಭಿ ಎಲ್ಲವಾಗ ಮಂಗಳ ಆರತಿ ಮಾಡಿರೆ, ಆರತಿ ಮಾಡಿರೆ ದೇವಿದ ಆರತಿ ಬೆಳಗಿರೆ. ಆ ಮಂಗಳ ಶಿವಮಂಗಳ ಯಕ್ಕಯ್ಯ ಜೋಗಯ್ಯ ಯಕ್ಕಯ್ಯ ಜೋಗಯ್ಯ ಯಕ್ಕಯ್ಯ.
वा, आताच आपण अतिशय अप्रतिम अशी एक लोककला बघितली, म्हणजे त्याच्यामध्ये गण, गवळण, बतावणी, देवीची स्तुती सगळं सगळं पाहिलेलं आहे, नाही का?
हो. आणि सचिन, मला एक प्रश्न पडलाय.
मग त्यांना विचार.
हा बरं, रेणुका देवीच्या हनुवटीवर काय असतं जरा सांगाल का?
हनवटीवरती देवीच्या कोरमिशी असत्या. कोरमिशी म्हणजे ज्या टायमाला आदिशक्तीला काही कारणानं 2 मिनिटाचं आयदव आलं, त्या टायमाला जमदग्नीचा कोप ज्या टायमाला हरण झालं त्या टायमाला परशुरामाला आईनं वचन दिलं, जा ज्यानं माझ्या नवऱ्याला मारले त्यांचा सर्वनाश करूनच इथे यायचं. त्या टायमाला पुरुषाचं पुरुषपण काढून याला मन हनवटीला लावून हा जोग धर्माचा वापरून चालते.
नयन, झालं तुझं शंकेचं निरसन?
हा, हो हो, झालं झालं. दीदी, आपल्याला ही लोककला कशी वाटली?
4 महिने विधवा आणि 8 महिने सवाष्ण, हा काय प्रकार आहे?
ज्या टायमाला जमदग्नी रागिष्ट होते, क्रोधी होते, जमदग्नी म्हणजे अग्नीचा गोळा होता. काही काळानं माझ्या सगळ्या संसाराचा मी नाश केले, ह्या रागाला माझ्याजवळ ठेवून का उपयोग आहे म्हणून परशुरामानं जमदग्नीला राग काढून टाकायला सांगितलं. ज्या टायमाला तिने राग काढला ती कार्तिवी अर्जुनाला कळालं की जमदग्नीपेक्षा आता राग नाही, साधा माणूस आहे. म्हणताना कार्तिवी अर्जुनानं जमदग्नीचा येऊन वध केला कामधेनूसाठी, कामधेनू हरण करायसाठी. त्या टायमाला रेणुका म्हणली, पतीच्या हातनं माझं शिरछेद झालं ते बरं होतं, पण आता ही विधवा म्हणून मला राहायचं काय आवडत नाही, म्हणून तिनं घटकाभर बांगडी वाढवली. परशुरामाला म्हणली, जा बाळा, जेनं माझ्या नवऱ्याचं भंग केलाय त्याचं जाऊन तू मातेला त्याचं रक्तानंच मला टिळा लावला पाहिजे. त्या टायमाला ते 4 घटका लागल्यात कार्तिक अर्जुनाला मारून यायला. आज त्याला 4 महिने आम्ही पाळतो. त्या काळातला आणि आताच्या काळाला फरक आहे. म्हणून चैत्र पौर्णिमेला सुवासना होत्या आणि मार्गशीर्ष महिन्यात दत्त जयंती दिवशी देवी रांडा होत्या. कृत्तिका नक्षत्र बांगडी फुटत्या.
जोगी धर्म कसा स्वीकारला, कसा आणि का?
प्राचीन काळापासून आहे. पूर्वी जोगी आणि योगी, योगी म्हणजे संन्यासी आणि जोगी म्हणजे आमचा हा जोग धर्म. ह्या जोग धर्मामध्ये सवंडक्या येतो, जोगतीन येत्या, जोग्या येते, बाळ जोग्या येते.
या दागिन्यांची नावं सांगाल का?
हे बघा, ह्याला पुतळी म्हणतात, ह्याला कोल्हापुरी साज म्हणतात, साज शिंगार हा सुवासनीचा आयवलेनं.
हो, साज
ह्याला मोहनमाळ म्हणतात, ह्याला पोहे हार म्हणतात.
पोळ्या,
ही कवड्याची माळ, ही बेल पानाची टिक्का, हे मणी मंगळसूत्र,
म्हणजे ओरिजिनल दागिने जे म्हणतात ते सगळे.
तेच ओरिजिनल दागिने सगळे.
बरं, तुमच्यात किती पंथ असतात?
पंथ म्हणजे जोगी पंथ एकच हा, एक योगी आणि जोगी प्राचीन काळापासून चालत आलेला आहे.
हा, बर बर. आणि तुमच्यात पांढऱ्या साडीला काही महत्व आहे तर ते काय आहे?
राजकन्या असताना रेणुका देवीचं जम्मू काश्मीरचं तिचं माहेर आणि तिला वर मिळाला कुठं दक्षिण देशात कर्नाटक राज्यात सौंदर्यवती नगरात जमदग्नी.
हा,
जमदग्नी म्हणजे हा ऋषीचा मुलगा. ज्या टायमाला लग्न विवाह झालं तर जमदग्नी म्हणली आजपर्यंत तू राजकन्या होतीस, ठीक होतं, पण आज या माझ्या कुंटीला आश्रमाला शोभायसारखं राहिलं पाहिजे, तुझ्या अंगावरती वलकील रुद्राक्षाची माळ आणि पांढरं पोलखा अंगात पाहिजे. त्या काळापासून पांढरं चालत आलेलं आहे.
धन्यवाद. सर, आपल्याला ही लोककला कशी वाटली?
तुम्ही असं ऐकलंय की जोगत्यांच्या 60 जाती आहेत, तर ते खरं आहे का?
60 जाती म्हणजे समाजात कित्येक जाती आहेत साहेब, प्रत्येक जातीत जोगे आहेत, कुठल्या एका धर्मावर नाही. प्रत्येक मुस्लिमात आहे, हिंदूत आहे, प्रत्येक आपण केल्या त्या जाती, म्हणून 60 जातीत जोगता आहेतच, कुठल्या जातीत नाही.
मी काही असे जोगती बघितले आहेत की ते जोगतीने बघितले की असे जटा खूप वाढवलेले असते आणि मग त्याचं काय वेगळं त्याचं काय हे महत्त्व आहे का?
हा, जटा ह्या पूर्वीपासूनच आहेत, शंकर भगवानपासून काळातनं जटा आलेल्या आहेत. आणि त्या जटा म्हणजे या जटा एक श्रद्धेनं माणूस जट झाली की त्या जटेला जशी यल्लामा अशी यल्लामासारखं जपते, त्या जटेसारखं शुद्ध पवित्र राहून त्या जटेला आपुलकीपणानं जपते की यल्लामाच माझ्या घरा आल्या म्हणून.
तुम्ही कुठे गाणं शिकलात का?
हा, माझे गुरु होते radio TV star Sitabai Chiprikar आणि विठ्ठल खंचनाळे म्हणून होते, त्यांच्या हाताखालीच मी शिकलो.
हां हां, अच्छा. आणि नृत्य
नृत्य हे माझ्या स्वतःचं बघून मी शिकलो.
सादर करताना पहिले गण गवळण बतावणी वगैरे केलं आणि नंतर मग तुम्ही देवीची स्तुती, नंतर गवळणी घेतली, नंतर मग आरती वगैरे घेतली. तर पहिला आधीचा जो प्रकार तुम्ही केलात तो मला तमाशासारखा वाटला, तर तो काय प्रकार आहे, तुम्ही का म्हणून करता तो?
साहेब, आज यल्लमा देवीची यात्रा प्रत्येक खेड्या गावातली आसपास अख्ख्या महाराष्ट्रामध्ये यल्लमा देवीचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये रांडाव पौर्णिमेला बांगडी वाढवायची जत्रा होत्या प्रत्येक गावामध्ये. आणि त्या गावामध्ये यात्रेमध्ये प्रत्येकाचा असा मेळा सांगतो, गाव पंच कमिटी आम्हाला भंडारा देते की तुम्ही या गावाला यात्रेला यायला पाहिजे. मग त्या टायमाला हा साज शिंगार सगळा आपण नटवलेला आहे. ह्या रूपाला हे सर्व काय आपण स्वतः नटवलंय, ह्याला कोण पहिल्यापासून नटवून ठेवलं नाही. पूर्वीच्या काळात निलंगी घालत होते जोगी लोक, निलंगी हा प्रकार होता. हे आता आम्ही सजवले पब्लिकाला चांगलं दिसलं पाहिजे, पब्लिकात काय तर आमचं नावाचं लौकिक व्हायला पाहिजे आणि नाव अमर असंच राहिलं पाहिजे, त्यासाठी सगळ्यात जे आहे ते करूनच आम्ही देवीची स्तुती चालू करतोय.
असं म्हणतात तुमच्यामध्ये की स्तुती चवणक्याच्या साथीवरती जोगती गाणी म्हणत फिरत असतात. तर मग ते चवणके जे वाजवणार त्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही हे चवणकं जे तुम्ही वाजवत आहे ते कधीपासून वाजवत आहे?
हा, बरोबर आहे, विचारा ना.
पारंपरिक आहे, माझी पिढी जात आहे.
माझे प्रसिद्ध माझे वडील होते ते प्रसिद्ध होते, वाजक होते. मग ते निर्वाण व्हायच्या आधी ते काय म्हणत होते, हे कला बंद करायचे, हे करायचं नाही आता. मग वडील निर्वाण झाल्यानंतर हे मी हट्ट धरून हे शिकलो.
मग ते का नको का म्हणत होते?
ते आता हे कोण मानत नाहीत, मानत नाहीत म्हणताना हे बंद करायचं.
मग तुम्हाला कसं वाटलं की आता आपण वाजवा म्हणून?
म्हणजे इच्छाच एक झाली.
मगाशी गवळण वगैरे करताना तुम्ही पांढरा ब्लाऊज घेतला होता आणि आता तुम्ही देवीचं स्तुती करताना सुद्धा पांढरा ब्लाऊज घातला, त्याच्या मागचा तुमचा काय उद्देश आहे का?
माझी एक श्रद्धा आहे आणि ह्या देवीला फार पांढरा आवडते म्हणून मी आज 15 वर्ष झाले मी पांढरंच कापड वापरतो आणि त्यासाठी कायम माझ्या अंगात पांढरं असतं.
इतर वेळेला सुद्धा?
इतर वेळेला कायम पांढरंच असतं. नुसतं कार्यक्रमापुरतं मी रंगीत साडी तेवढी वापरतो, पण माझ्या अंगात एक पांढरं वापर असते. आज पण माझ्या अंगाला पांढरंच कपडा असते, वरून मी साडी घालतो.
पण तुम्ही जेव्हा सामान्य जीवनामध्ये जाता तेव्हा तुम्हाला कसा मान सन्मान मिळतो का, का लोक तुम्हाला वेगळ्या पद्धतीने विचार हे करतात?
कोणी नाही बोलत. श्रद्धेनं आपुलकीनं एक यल्लामा घरी आल्या, एक देवी आमच्या घरात यायला लागले आणि देवीचंच पाय पडायला लागले असं समजून यल्लामाच्या रूपात आम्हाला बघून आमचं पाद दर्शन घेऊन आमच्या नावाचं लौकिक करतात भक्त. त्या भक्ताच्या जीवावर आमचं जीणं. भक्तासमोर पदर पसरल्याशिवाय पोट भरत नाही आणि भगत पण आनंदानंच पदरात झोळीत ती भरूनच पाठवते. का तर श्रद्धेनंच आम्ही तिथे गेलेलो असते. मागून मिळत नसतं, बिन मागता जगदंबाच्या रूपात मिळतं आम्हाला. भगत आहे तर आमची जीण आहे, भगत नाही तर आम्हाला तर कोण मानणार आहे? आणि मानतात जगात दुनियामध्ये भक्ती श्रद्धा ही आहे आणि श्रद्धेच्या पोटी सगळं चालले. परमेश्वर आहे आणि तिच्या कृपेने आम्हाला जग दुनिया मानतात. जसं डोक्यावर जग आहे, दुनिया आमच्या डोक्यावर असल्यासारखे आहे, जग सगळं डोक्यावर आहे. का जग मानणार नाही आम्हाला?
खूप चांगला एक लोकप्रकार आमच्यासमोर सादर केला तुम्ही आणि खरे जोगती आणि जोगतीन काय आहेत याचंही दर्शन तुम्ही या ठिकाणी आम्हाला केलं, त्याबद्दल आम्ही तुमचे अत्यंत आभार आहोत.
ऐका, चांदीच्या ताटामध्ये केवढ्याचं पान, चांदीच्या ताटामध्ये केवढ्याचं पान आणि दिनादिन दा दिसते मला रत्नाची खान.
अरे क्या बात है.
अतिशय दुर्मिळ अशा लोककलेचा हा नजराणा आम्ही आपल्या या धिनाधिन धा कार्यक्रमामधनं आपल्या समोर ठेवला होता. तो आपल्याला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आम्ही आपल्या प्रतिक्रियांची आतुरतेने वाट पाहत आहोत.
त्यासाठी आमचा पत्ता लिहून घ्या, सचिन सांगेल.
निर्माता हमाम धिनाधिन धा, दूरदर्शन केंद्र, वरळी, मुंबई 400030.
ऐका, बाळाला घेतला मी झगा, बाळाला घेतला मी झगा, धिनाधिन धा हा कार्यक्रम तुम्ही प्रत्येक रविवारी बघा बघा बघा.
तर मंडळी, पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात याच दिवशी याच वेळी फक्त 1 तासापूर्वी. तोवर काळजी घ्या स्वतःची
आणि शेजाऱ्यांची सुद्धा,
आणि त्यांच्यासोबत बघत राहा आपल्या सर्वांचा आवडता कार्यक्रम हमाम धिना धिन धा.
हमाम धिनाधिन धा.
आज वेळेअभावी आपण हा जनजोगत्यांचा मेळा पूर्णपणे अनुभवू शकत नाही आहोत, पण पुढच्या अनुभागामध्ये आपण तो जरूर अनुभवूया. तुम्हाला हा लोककलेचा नजराणा कसा वाटला आम्हाला जरूर लिहून कळवा. त्यासाठी आमचा पत्ता नयन सांगणार आहे. <laughs>
निर्माता हमाम धिनाधिन धा, दूरदर्शन केंद्र, वरळी, मुंबई 400030. तर मंडळी, पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात याच दिवशी याच वेळी फक्त 1 तासापूर्वी.
तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि शेजाऱ्यांची सुद्धा,
आणि शेजाऱ्यांसोबत बघत राहा आपल्या सर्वांचा आवडता कार्यक्रम हमाम धिनाधिन धा.
हमाम धिना धिन धा. नमस्कार मंडळी, हा नयन जाधव.
नमस्कार मंडळी, हा सचिन सुरेश आपल्या सर्वांच्या आवडत्या आणि एकमेव
आगळ्या वेगळ्या आणि तरीही पारंपरिक अशा हमाम धिनाधिन धामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
मंडळी, मागच्या अनुभागात आपण जनजोगत्यांचा मेळा बघितला,
पण वेळेअभावी आपल्याला तो पूर्णपणे अनुभवता आला नाही आणि म्हणूनच आजच्या अनुभागामध्ये आपण हा जनजोगत्यांचा मेळा पाहणार आहोत.
पण आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या मान्यवरांचं स्वागत करूया.
स्वागत करूया आपल्या सर्वांचे लाडके सर सदानंदजी राणे सर यांचं.
स्वागत करूया सर्वांच्या लाडक्या दीदी अर्थात इंदुमतीताई लेले यांचं.
स्टुडिओमध्ये आज आवर्जून उपस्थित असणारे सर्व रसिक मायबाप प्रेक्षक,
आणि तिथे टीव्ही समोर बसून आपला आवडता कार्यक्रम बघणारे तुम्ही रसिक मायबाप प्रेक्षक, तुम्हा सर्वांचं हमाम धिनाधिन धाच्या या विशेष भागात मनापासून स्वागत. चला तर मंडळी, आजच्या कार्यक्रमाकडे वळूया.
पण त्यापूर्वी मागच्या अनुभागामध्ये आपण काय पाहिलं त्याची बघूया एक छोटीशी झलक.
हे सगळं आपण जे काही पारंपरिक पद्धतीने बघतोय त्याच्यामुळे अशी जी काही एक मस्त मजा येते बघायला.
खूप खूप मजा येते. अरे आपल्याला काय, आपल्या रसिकांना सुद्धा येते.
चला डोंगराला, चला डोंगराला, नव फेडण्याला, करुणारती आता जाऊ देवीला, मला जायाच ग उगर गोळ देवीला, मला जायाच ग उगर गोळ देवीला, मला जायाच ग उगर गोळ देवीला,
मला जाऊ दे ग उगर घोळ देवीला, मला जायाच ग उगर घोळ देवीला, मला जायाच ग उगर घोळ देवीला.
लई दिवसात नवास माझ फेडते ग आई आज तुझ, लई दिवसात नवास माझ फेडते ग आई आज तुझ, नको राग भरू उगीच मला मारू, नको राग भरू उगीच मला मारू, विसरणार नाही आता तुझला, मला जाऊ दे ग उगर गोळ देवीला, मला जाऊ दे ग उगर गोळ देवीला, मला जाऊ दे ग उगर गोळ देवीला.
मला जाऊ दे ग उगर घोळ देवीला, मला जाऊ दे ग उगर घोळ देवीला, मला जाऊ दे ग उगर घोळ देवीला.
खर कोट तुझ्या मंदिरी, लहान थोर तुझ्या ग दरबार, खर कोट तुझ्या मंदिरी, लहान थोर तुझ्या ग दरबारी, जगदंबाई जगदंबाई आणि मागू गाई, विसरणार नाही आता तुझला, मला जाऊ दे ग उगर गोळ देवीला, मला जाऊ दे ग उगर गोळ देवीला, मला जाऊ दे ग उगर गोळ देवीला.
जाऊ दे
दास विठ्ठलनं सांगितलं आम्हाला, भगवान उद्धव राहिले आरोती. दास विठ्ठलने सांगितले आम्हाला, भगवान उद्धव राहिले आरतीला. यल्ला भाजगू सीता शिवाजी भागू, यल्ला भाजगू सीता शिवाजी भागू, सर्वांनी वंदिले आज तुझला, मला जाऊ दे ग उगर गोळ देवीला, मला जाऊ दे ग उगर गोळ देवीला, मला जाऊ दे ग उगर गोळ देवीला. चला डोंगराला, चला डोंगराला, नवस फेडण्याला, करुणारती आता पाहू देवीला, मला जायाच ग उगर गोळ देवीला, मला जायाच ग उगर गोळ देवीला, मला जाऊ दे ग उगर गोळ देवी.